नमस्कार सर्वांना. तर कशा आहात सगळ्याजणी? तर सर्वांना शुभ सकाळ. तर तुम्हाला मी आज दारातली फुलं कशी झाले आहेत, किती फुलले आहेत, मस्त उमलले आहेत जास्वंदीची फुलं, तर मी ती तुम्हाला दाखवते बॅक कॅमेऱ्याने. तर ते आपण पाहूया. चला, किती भारी फुलं आले ती. तर हे बघा किती फुलं उमलले. जास्वंदीचं झाड आहे दारामध्ये. तर त्याच्याभोवतीच घेवड्याचा येल आलाय, पण त्याच्यावर कीड पडली आणि मोगऱ्याच्या झाडाला पण कीड पडली. तुमच्याकडे जर काय औषध असेल ना तर मला सांगा. हे बघा किती फुलं आलेत बघा तुम्ही, किती किती कळ्या आल्या आहेत, मस्त छानपैकी दिसतं इथं. एवढ्या कळ्या एकदम फुलल्या आहेत इथं आणि एवढ्या कळ्या आल्या आहेत ह्याला, इतकी फुलं आले बघा तुम्ही. हिरव्यामध्ये लाल, हे बघा, बघू शकताय तुम्ही किती फुलं उमलले ते. इतकं भारी वाटते ना फुलं झाडाला आल्यावर, इतकं भारी दिसतं ना निसर्गाचं. हे बघा, हे बघा, ह्याला हे कसं आले, हे वरती असे गोंडे आले ते इथे. हे बघा, तर किती छान दिसते बघा तुम्ही. तर कसं वाटलं आमचं झाड ते पण सांगा. चला सर्वांना बाय.